लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची 110 रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवा लॉज समोर, इचलकरंजी. इचलकरंजी पंचगंगा नदीचे पाणी इशारा पातळीकडे पोहोचून नागरी वस्तीमध्ये शिरल्याने इचलकरंजी महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापनाने आज चार कुटुंबांना स्थलांतरित केले आहे. महापालिका प्रशासनाने नाट्यगृहात पूरग्रस्त छावणी सज्ज ठेवली आहे. या ठिकाणी आवश्यक सर्व प्राथमिक सुविधांची तयारी केली असून शेळकेमाळा परिसरातील जनावरांचे नाट्यगृहातील पाण्याच्या टाकीजवळ छावणीत स्थलांतर केले असल्याची माहिती आपत्ती व्यवस्थापन अधिकारी संजय कांबळे यांनी दिली. राधानगरी धरण 100% पूर्ण क्षमतेने भरल्याने आज या धरणातून चार स्वयंचलित दरवाजे उघडले आहेत. त्यामुळे 5000 अधिक क्युसेसने पाण्याचा भोगावती नदीत विसर्ग सुरू आहे आणि भोगावती नदीतून पाणी पंचगंगेत येते. त्यामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता आहे. इचलकरंजी येथे पंचगंगा नदी धरणाचे पाणी पोहोचायला 24 ते 30 तास लागतात. त्यामुळे पुराचे पाणी आणखीन वाढून नागरी वस्तीत शिरण्याची शक्यता नाकारता येत नाही. संभाव्य पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना महापालिका प्रशासनाकडून देण्यात आल्या आहेत. सध्या इंच इंच पाण्याच्या पातळीत वाढ होत आहे. त्यामुळे संभाव्य पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांनी अद्याप स्थलांतराबाबत निर्णय घेतलेला नाही. मात्र धरणातून पाणी सोडण्यात येत असल्यामुळे पाण्याच्या पातळीत झपाट्याने वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे महापालिका प्रशासन अलर्ट झाले आहे. आयुक्त ओमप्रकाश दिवटे संपूर्ण वेळ लक्ष ठेवून आहेत. उपायुक्त स्मृती पाटील यांनी शेळकेमाळा परिसरात जाऊन नागरिकांना स्थलांतराबाबत सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या. गुरुवारी दुपारी 67.7 फुटाची पाणी पातळी ओलांडली असून 68 फूट इशारा पातळी आहे, तर 71 फूट धोका पातळी आहे. इशारा क्षेत्रात पुराचे पाणी आल्याने महापालिकेने नागरिकांना स्थलांतरित करण्यास सुरुवात केली असून आज शेळकेमाळ्यातील कटके गल्लीतील चार कुटुंबांना घोरपडे नाट्यगृहात सोय केली आहे. महापालिका प्रशासनाकडून घोरपडे नाट्यगृहात सुमारे 250 ते 300 पूरग्रस्त नागरिकांची सोय होईल अशी व्यवस्था केली आहे. त्यासाठी आवश्यक असणारी पाणी, स्वच्छता, औषध फवारणी याची कार्यवाही केली आहे. त्यांच्या जेवणाची सोय करण्यासाठी सेंट्रल किचन सुरू केले जाणार आहे. त्यासाठी आवश्यक निविदा प्रक्रिया राबविण्यात येत आहे.
गेले 2 ते 3 दिवसापासून मुसळधार पाऊस चालू आहे. तर इचलकरंजी पंचगंगा नदीची पाण्याची पातळी आता जवळजवळ म्हणजे आता इशारा पातळीपर्यंत गाठलेली आहे.
तरी शेळके मळा आणि कटके गल्लीमध्ये आज सकाळी पाणी आल्यामुळे तिथली चार कुटुंब आम्ही नाट्यगृहामध्ये स्थलांतर करण्यात आलेले आहेत. तरी असंच त्या गल्लीतील जे जे पाणी वाढेल तसं आम्ही कुटुंब तिथनं स्थलांतर करणार आहोत आणि यांची राहण्याची सोय नाट्यगृह या ठिकाणी केलेली आहे. जनावरांची छावणी केलेली आहे. त्या ठिकाणी जवळजवळ 13 जनावरं त्या ठिकाणी छावणीमध्ये केलेले आहेत. आणि असंच पाणी वाढलं तर त्या नागरिकांनाही आव्हान केलेलं आहे, पाणी वाढण्याची वाट बघण्यापेक्षा आपल्याला रस्ता असताना आपल्याला स्थलांतर करायला, गाडी न्यायला किंवा आपलं साहित्य न्यायला, प्रापंचिक साहित्य न्यायला आपल्याला सोपं पडेल. त्या पद्धतीने नागरिकांनी प्रतिसाद द्यावा. आणि महत्त्वाचे म्हणजे त्यांची जी महत्त्वाची कागदपत्र आहेत ती भिजून जाण्यापेक्षा व्यवस्थित कागदपत्र घेऊन आपल्या संघ, आपल्या मौल्यवान वस्तू आहेत त्या संघ घेऊन आपण घरात न ठेवता आपल्या संघ घेऊन व्यवस्थित घरातून स्थलांतरासाठी यावं असे इचलकरंजी महापालिकेच्या आणि प्रशासनाच्या वतीनं विनंती करतोय.